दोन हजार एकोणावीसची निवडणूक जाहीर झाली, पण जाहीर होण्या अगोदर वंचित बहुजन आघाडी नावाचं रोपटं या जमिनीतून बाहेर निघलं होतं आणि वंचित बहुजन आघाडीसोबत युती झाली ती एम I एमची. आता एम I am आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र आल्यावर सगळी समीकरणं वेगळी होणार होती, सगळं वातावरण फिरणार होतं, असं एक चित्र निर्माण झालं. पण अर्थात तसं घडलं नाही. मोठे मतं वंचित बहुजन आघाडीला मिळाली, पण कोणतीही जागा कोणतीही जागा ते निवडून आले नाहीत. दुसऱ्या ठिकाणी एम I am कडून कमी ताकद मिळाली असं बोलण्यात आलं आणि युती तुटली. विधानसभेचं चित्र वेगळं. त्याच्यानंतर पाच वर्षाचा कालावधी गेला आणि सगळ्या पक्षाला धडकी भरावी ही जी संख्या, मतदारांची संख्या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं उभी होती, ती संख्या पाहता प्रत्येक पक्ष घाबरत होता. कुठेतरी महायुतीला त्याचा फायदा होईल असे बोललं जात होतं आणि महायुती कुठेतरी आनंदात होती असे बोललं जात होतं. पण महाविकास आघाडीसोबत सातत्यानं बैठका चालू होत्या, कोणत्याच बैठकीतून निष्कर्ष बाहेर येत नव्हता. प्रकाश आंबेडकरांनी शेवटी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलं. आता त्याचा परिणाम या निवडणुकीत काय झाला हे आपण सगळ्यांनीच पाहिलं. म्हणजे एक दोन जागा सोडल्या तर अनेक ठिकाणी डिपॉझिटही जप्त झालं अशी वंचितची परिस्थिती असताना विधानसभा निवडणुकीत ते कसे डाव टाकतील याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. असंही बोललं जात होतं की वंचित बहुजन आघाडी संपली. आता वंचित बहुजन आघाडी खरंच संपली का असं वाटत जरी असलं तरी प्रकाश आंबेडकरांनी टाकलेले आताचे डाव पाहिले तर निश्चितच ते कमबॅक करताय असं दिसून येत आहे. आता ते कोणते डाव टाकलेत? महाविकास आघाडीकडून एक चूक झाली आणि त्या चुकीचा सगळा परिणाम आता येणाऱ्या निवडणुकीवर होणार आहे आणि त्याचाच फायदा वंचित बहुजन आघाडी किती घेते यावर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आता या विषयाचा थोडासा अभ्यास करताना आपल्याला काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. ते मुद्दे असे आहेत की दोन हजार एकोणावीसला जी संख्या पाठीमागे उभी होती म्हणजे दलित, आदिवासी, मुस्लिम, ती संख्या दोन हजार चोवीसला का नव्हती? तर कुठेतरी महाविकास आघाडीसोबत आघाडी झाली नाही, यामुळे सर्वसामान्य जनतेतील हे जे काही समाज घटक होते तेही नाराज होते की वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीसोबत आघाडी करायला पाहिजे, कारण संविधानावर गोष्ट आलेली आहे आणि केंद्रात सत्ता स्थापन करण्यासाठी, सरकार आणण्यासाठी जागा असणं महत्त्वाचे आहे जास्तीत जास्त. कोणाकडे? तर इंडिया आघाडीकडे, इंडिया गठबंधनकडे. पण त्या दृष्टिकोनातून प्रकाश आंबेडकरांनी निर्णय घेतला नाही, त्यामुळे मतांची विभाजनी होऊ नये आणि पुन्हा मोदी सरकार सत्तेवर येऊ नये आणि संविधानाला कुठेतरी धोका निर्माण होऊ नये हा धाक, ही चिंता मनात असल्यामुळं या सर्व समाज घटकांनी जास्तीत जास्त त्यातल्या लोकांनी, मतदारांनी महाविकास आघाडीकडे आपला पाठिंबा दिला.
आता हे सगळे समीकरण जर पाहिले तर कुठे ना कुठे हे जातीय समीकरण यावेळेस पाहायला मिळाले. ओबीसी असेल किंवा मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, हे सगळं आहे, पण एक सहानुभूतीचं राजकारणही पाहायला भेटलं. आता सहानुभूतीच्या राजकारणात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी बाजी मारली असली तरी कालचं जर स्टेटमेंट आपण पाहिलं उद्धव ठाकरे यांचं, ते म्हणाले की आम्हाला मराठी, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन या सगळ्यांनी पाठिंबा दिला, पण या सगळ्या ओघात दलित, आदिवासी यांचा उल्लेख मात्र ते करायचे विसरले आणि हाच धागा पकडत वंचित बहुजन आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केली आणि सांगितले की जे काही दलित आहेत, वंचित लोक आहेत, त्यांचं मत फक्त यांना पाहिजे, पण काम सरो आणि वैद मरो ही जी गोष्ट आहे तसंच या आघाडीने तुमच्यासोबत केलंय, कारण निवडून आल्यानंतर तुमचा साधा उल्लेखही त्यांना करावासा वाटला नाही. यातून त्यांच्या विचार प्रणालीची प्रचिती येते असं प्रकाश आंबेडकर म्हणाले आणि हाच धागा पकडून त्यांनी पुढचे काही नियोजन आखले आहेत असे बोलले जात आहे. त्यांची एक महत्त्वाची बैठक झाली वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मोठे बदल अपेक्षित आहेत असे बोलले जात आहे आणि चांगले नियोजनबद्ध प्रचार मोहीमही ते राबवणार आहेत असंही बोलले जात आहे. या सगळ्यांमध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जो वंचित घटक होता, जो वंचितचा मतदार होता, तो मात्र आता लोकसभेसारखा भूमिका घेणार नाही, कारण लोकसभेला केंद्राची निवडणूक होती, संविधानावर गोष्ट होती, पण राज्याचं राजकारण वेगळं आहे. राज्याच्या राजकारणात मतांची विभाजनीपेक्षा आपल्या समाजाची किंवा कोणत्याही समाज घटकाची ताकद दिसणं अतिशय महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगातून ते मतं करतील. आता त्याच गोष्टीला, त्याच विचाराला आणखी पक्क करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. सोबतच मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत त्यांचं काय बोलणं होतं यावरही बरेच समीकरण असणार आहे, पण एकंदरीत एवढं तरी नक्की सांगता येतं की वंचित बहुजन आघाडी संपली असं जे बोललं जात होतं ती उद्धव ठाकरेंची चूक म्हणा किंवा शरद पवारांची चूक म्हणा, यांची जी एक चूक आहे त्या चुकीला आपलं शस्त्र बनवून वंचित बहुजन आघाडी पुन्हा एकदा कमबॅक करते असे बोलले जात आहे. आता वंचित बहुजन आघाडी खरंच कमबॅक करेल का आणि वंचित बहुजन आघाडी कमबॅक केल्यानंतर त्याचा प्रभाव महाराष्ट्रात पडेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.